जेव्हा मन अस्वस्थ आणि विचलित असेल तेव्हा हे भगवद्गीतेचे 40 विचार नक्की ऐका. 1. श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये जेवणाचे 3 प्रकार सांगितले आहेत, सात्विक, राजसिक आणि तामसिक. श्रीकृष्ण सांगतात की सात्विक अन्न खाल्ल्यामुळे मन सात्विक होते, राजसिक आहारामुळे रोग व दुःख निर्माण होतात. जे तामसिक आहार घेतात त्यांचं मन चिडचिडं होतं व त्यांना लवकर राग येतो. 2. श्रीकृष्ण सांगतात की माणसाचा आहार सात्विक आणि संतुलित असायला पाहिजे. ज्या व्यक्तीला समज नसते की काय खावं, काय खाऊ नये, कुठे खाऊ नये आणि कसं खावं, तो माणूस सफलतेपर्यंत कधीही पोचू शकत नाही. 3. जी व्यक्ती स्वतःवर खुश नाही ती व्यक्ती जगातील कोणतीही सुख मिळाली तरीही सुखी राहू शकत नाही. 4. तुटलेल्या गोष्टी मनाला जास्त दुःख देतात, जसे की भरोसा, मन, झोप आणि दुसऱ्याकडून केलेल्या अपेक्षा. 5. तुम्ही तुमचं दुःख लोकांना सांगितलं तर लोक तुमच्यापासून दूर पळू लागतील, कारण त्यांना माहीत असतं की जेवढं अशा माणसांच्या जवळ राहील तेवढं त्यांचं दुःख ऐकत बसावं लागेल आणि तुम्ही सफल झाले तर लोकांना तेही आवडत नाही. हे जग मोठं विचित्र आहे. दुःखी माणसांची मदत करत नाही आणि सफल माणसाला खुश राहू देत नाही. 6. मन दुःखी असेल तर कधीही वाईट शब्द बोलू नका, कारण मन नंतर कधीही नीट होतं, पण एकदा बोललेले शब्द परत माघारी घेता येत नाहीत. 7. बोलणारा माणूस विचार न करता काहीही बोलून जातो, पण कधी हा विचार केला का की ऐकणाऱ्याच्या मनाला काय त्रास होत असेल? 8. बुद्धी तर प्रत्येकाजवळ असते, परंतु चलाखी करायची की इमानदारीने जगायचं हे संस्कारावर अवलंबून असतं. 9. श्रीकृष्ण म्हणतात, ज्याची साथ द्यायची असेल त्याची न घाबरता समोर येऊन साथ द्या. लोक तुम्हाला विरोधी म्हणतील, गद्दार नाही. 10. स्वतःला असं कधीही बनवू नका की लोक तुमचा गैरफायदा घेतील. स्वतःला कधीही लाचार बनवू नका. तुम्हाला कसं बनायचं हे तुमच्यावर आहे, नाहीतर कुणीही येईल आणि तुमचं मन तोडून जाईल. 11. हे कलियुग अर्थ आणि कामाचे युग आहे.
याचा अर्थ असा आहे की आजच्या युगामध्ये लोक तुमच्याबरोबर तेव्हाच नातं ठेवतील आणि तेव्हाच प्रेमाने बोलतील जेव्हा त्यांचे तुमच्याकडे काही काम असेल आणि तुमच्याकडून त्यांना पैसे मिळत राहतील. 12. या जगामध्ये हरलेल्या माणसांची आणि अडचणीत असलेल्या माणसांची कोणीही मदत करत नाही आणि एखादी व्यक्ती थोडी जरी सफल झाली तरीही त्याच्यावर कोणी आनंदी होत नाही. त्यामुळे स्वतःचे दुःख कधीच कोणाला सांगू नका आणि आपला आनंद कोणासमोर व्यक्त करू नका. 13. जे लोक तुमच्या भावनेचा विचार करत नाहीत त्यांच्यापासून दूर जाणं चांगलं. 14. ज्या व्यक्तीने आपल्या मनावर नियंत्रण मिळवलं त्याची सफलता देव कधीही रोखत नाही. 15. अहंकारामुळे सुद्धा बऱ्याच वेळा नाती तुटतात. प्रत्येक वेळी माणसाने केलेल्या चुका हे कारण नसतं.
16. हृदयापासून जे दिले जाते ते हाताने देऊ शकत नाही आणि जे मौन राहून बोलता येते ते शब्दांनी बोलता येत नाही. 17. श्रीकृष्ण म्हणतात, चांगले कर्म करा आणि विसरून जा, वेळ आल्यानंतर त्याचे फळ नक्कीच मिळतं. 18. आपले लोक तेच असतात ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते, नाहीतर विचारपूस तर रस्त्यावरून जाणारे येणारे लोकसुद्धा करतात.
19. श्रीकृष्ण म्हणतात, तुम्ही स्वतः कधी हार मानू नका, बाकी सगळं मी पाहून घेईन. 20. माणसाने दुष्कर्म सोडून नेहमी सत्कर्म करत राहिले पाहिजे. 21. प्रत्येक जवळच्या माणसाला आपल्या मनातील गोष्टी सांगू नका, कारण आज जो माणूस तुमच्या बरोबर आहे उद्या तो तुमच्या विरोधात जाऊ शकतो. 22. मदत मागण्यासाठी तर सगळेच येतात, पण आपल्याला जेव्हा मदतीची गरज असते तेव्हा मदत करणारं कोणीच नसतं. 23. कोणतीही इच्छा पूर्ण झाली नाही तर क्रोध वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ वाढतो. त्यामुळे आयुष्यामध्ये प्रत्येक परिस्थितीमध्ये धैर्य ठेवणे श्रेष्ठ आहे. 24. चुपचाप प्रत्येक गोष्ट सहन करत राहिले तर लोकांच्या नजरेत तुमच्याबरोबर चांगलं कोणीही नाही आणि थोडं बोलले तर तुमच्यापेक्षा वाईट कोणीही नाही. 25. सांभाळून ठेवलेली वस्तू आणि लक्ष देऊन ऐकलेल्या गोष्टी कधीही उपयोगी पडतात. 26. ज्या माणसाला आपल्या आयुष्यामध्ये आणि आपल्या आसपासच्या लोकांमध्ये सगळं वाईट आणि चुकीचं दिसतं तो माणूस कधीही आनंदी राहू शकत नाही. 27. जोपर्यंत तुम्ही समोरच्या व्यक्तीने तुम्हाला इज्जत द्यावी याची अपेक्षा करत राहाल तोपर्यंत तुमचा अपमान होत राहील आणि जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही की लोकांनी तुमची कदर करावी तोपर्यंत कोणीही तुमची कदर करणार नाही. 28. जेव्हा तुम्ही दुसऱ्यासाठी चांगल्या गोष्टींचा विचार करता तेव्हा त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये येतात. हाच निसर्गाचा नियम आहे. 29. ब्लेडची धार खूप जास्त असते पण ते झाड कापू शकत नाही. कुऱ्हाड मजबूत असते पण ते केस कापू शकत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक माणूस त्याच्यामधल्या गुणांनुसार श्रेष्ठ असतो. म्हणूनच स्वतःची तुलना कधीही दुसऱ्यांबरोबर करू नका. 30. कोणत्याही चूक नसलेल्या माणसाला धोका देणे, त्याला मुद्दाम त्रास देणे सगळ्यात मोठं पाप आहे. 31. नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, कारण सोनाराचा कचरा बदामापेक्षा पण महाग असतो. 32. एक दिवस तुम्ही तक्रार वेळेविषयी नाही तर स्वतःविषयी कराल की एक सुंदर आयुष्य तुमच्यासमोर होतं पण तुम्ही दुनियादारी करण्यामध्ये व्यस्त राहिलात. 33. मेहनतीचे फळ आणि अडचणीचे उत्तर उशिरा का होईना पण मिळतं नक्कीच. 34. अशा व्यक्तीच्या शक्तीचा कोणीच मुकाबला करू शकत नाही ज्याच्याजवळ सहनशक्ती आहे. 35. आयुष्य जगताना मौन राहणे आवश्यक आहे, पण वेळ जेव्हा मर्यादेची येते त्यावेळी शस्त्र हातात घेणं गरजेचं असतं. 36. लढण्याची ताकद प्रत्येकाजवळ असते, पण कोणाला जिंकणं आवडतं तर कोणाला नातं निभावणं.
37. Shrikrishna म्हणतात, जर माझा भक्त मौन राहून सगळं ऐकत असेल तर लक्षात ठेवा, त्याचे मन आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतः देतो. 38. मृत्यू आणि हसणं हे दोन शक्तिशाली उपकरण आहेत. मृत्यू सगळ्या समस्या संपवण्याचा मार्ग आहे, तर हसणं सगळ्या समस्यांपासून वाचवण्याचा मार्ग आहे. 39. श्रीकृष्ण सांगतात, जो व्यक्ती तुमच्या खऱ्या आणि बरोबर बोलण्याचा पण चुकीचा अर्थ काढतो त्याला सफाई देण्यामध्ये तुमचा वेळ वाया घालवू नका. 40. श्रीकृष्ण सांगतात, ज्या लोकांकडे चांगले विचार आणि चांगले संस्कार असतात त्यांना हातात जपमाळ पकडण्याची गरज नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मंडळी.